नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्स. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी आज पहिल्या टप्प्याचं मतदान, वीस डिसेंबरला दुसऱ्या टप्प्याचं मतदान होणार. पहिल्या टप्प्याची मतमोजणी तीन डिसेंबरला होणार की दोन्ही टप्प्यांची मतमोजणी एकाच वेळी एकवीस डिसेंबरला होणार, आज राज्य निवडणूक आयोग जाहीर करणार. डिजिटल अरेस्ट घोटाळ्यांची चौकशी सीबीआयकडे द्या, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. डिजिटल गुन्ह्यांमध्ये झपाट्यानं वाढ, सेक्स्टॉर्शन आणि सायबर बुलिंगमधून मुंबईकरांची एकशे सत्तावीस कोटींची लूट. दितवाह चक्रीवादळाचा श्रीलंकेला तडाखा, तीनशे चौतीस जणांचा मृत्यू, तर भारत श्रीलंकेच्या मदतीसाठी धावला. माजी गृहमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद यांची मुलगी रुबैयाच्या अपहरण प्रकरणी एका आरोपीला पस्तीस वर्षानंतर अटक, सीबीआयने केली कारवाई. महाराष्ट्रात गारठा वाढला, राज्याच्या काही भागात पावसाची शक्यता. मुंबईत तीन आणि चार डिसेंबरला होणार असलेली पाणी कपात रद्द, मुंबईकरांना दिलासा.